हाय, राम राम जी, नमस्ते नमस्ते, राम राम. चला, हे बघा, मस्त चटणी बनवायला लागलेली आहे बरं का मी कचरियाची. आड दिखाई रोहन, आड आकर ये कचरी दिखाडे. ह्या का मस्त कचरीची चटणी बनवती. ह्या का लाल मिरची घेतलेली आहे, मीठ घेतलेलं आहे, नाही लसण आहे आणि मीठ. आता आपल्याला आहे ना मिक्सर मिक्सर आहे बरं का, पण मिक्सर झाला आहे खराब. आणि तुम्हाला माहिती ना, चटणी मला लय आवडते, सगळ्यांनाच आवडते, पोरांना सुद्धा. तर आता लागली चटणी बनवायला. हे काय रोट्या पण बनवल्यात, रोट्या पण आहेत आपल्या बनवलेल्या. मस्त लागलेली चटणी बनवायला. बघा तुम्ही, चटणी बनवते मस्त पैकी छान छान. हा चटणी दी रोटी. हे बघा, मस्तपैकी ही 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 बेसनाची दह्यातली मिरची आणि ही आपली साधी मिरची, ह्या मिरच्या आहेत. आणि टोपलं बरं आपल्या बघा, आत्ताच अशा गरमागरम अगदी रोट्या बनवल्यात. गरमागरम आहेत हा, हा गरमागरम रोट्या बनवल्यात छानपैकी. आणि आता बनवते मी चटणी. ताडे दिखा दे इथं कधी. हा, ह्या का मस्त चटणी बनवते मस्त छानपैकी. आणि ह्यात लाल मिरची टाकायची आणि बघा कसली भारी लागते मग. बस कर बर, फेर थोडा आहे ना, मंदिरला दाखव. हा, मंदिरची पण धूपबत्ती ज्योतबत्ती झालेली आहे. रोहन बोलत नाही बरं का, रोहनने फोन धरलेला आहे खरं जर म्हणलं तर हातात. रोहन बोलतच नाही, मलाच बोलायला लावतोय. तर आता तुम्हाला झाल्याच्या नंतर जरा वेळ परत दाखवते मी, हा परत दाखवते. चला, हे बघा आता मस्तपैकी नाही मस्तपैकी ह्या आता लागली वाटायला. आता आपण घेऊ मिरच्या.
370 को लेके लोग जानना चाहते हैं कि एक आम कश्मीरी को 370 से पहले और बाद में
ह्या का मिरच्या घेते आता. ह्या का मस्तपैकी लसण टाकते आता, लाल मिरची आणि लसण. इकडचा वरोटा पाटा लाल असतो बरं का, लाल असतो.
चला, हे बघा मस्तपैकी चटणी आपली कचरियाची चटणी, कचरीची चटणी आहे बरं का. आणि मस्तपैकी हा का झाली तयार. या सगळ्यांनी जेवायला, या सगळ्यांनी मस्त चटणी आणि रोट्या, ह्या रोट्या आणि चटणी. ज्याला पण जेवायचं आहे ना त्यांनी या गाड्या चटणी खायला. कचरीची चटणी एक नंबर लागते बघा. हा का अशी घ्यायची मस्तपैकी, अशीच खात्यात बरं का इकडं. हा का कचरीची चटणी ही खाऊन दाखवते, माझ्या तोंडाला पाणी सुटलंय लई. हा का देखा ये रेणू. हा हा हा, खरंच लय एवढं छान लागते ना. हा का तोंडाला खरं माझे पाणी एवढं सुटलंय ना, अजिबात थांबूच वाटा नाही चटणी बघितल्यावर. हा का हा या सगळ्यांनी. वाव वाव, मस्त. या सगळ्यांनी जेवायला. आजचं जेवण कसं वाटलं ते पण सांगा आणि चटणी करून बघा, चटणी करून बघा आणि खाऊन बघा, एक नंबर. अशी खायची बघा गरम रोटी अशी. मी फोटो काढते बघ, एक नंबर. चला आता भेटू आपण चॅनलमध्ये. आजचं जेवण तुम्हाला कसं वाटलं ते पण सांगा. बाकीचे मी तुम्हाला अर्धी कचऱ्याची चटणी कशी वाटते ते पण सांगा. बाय.